काय लावू?
अरे लावा व्यवस्थित, एवढे खर्च करेल आम्ही अडपटावानी म्हणा काय लावायचे?
ते 150 रुपये.
काय आहे? अय अरे, त्याला पावडर केवढे मारेल माहिती का? 150 रुपये.
मीडियम माल आहे ना बाबा.
अरे हा मीडियम आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे 5 वाजले आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये जाणून घेण्यासाठी आजचा टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, सरासरीच्या तुलनेत जर आवक बघितली तर आज आवक बऱ्यापैकी म्हणजे दोन लाईनी कमी इतकी आवक आहे. जवळपास 4 लाईनी फुल भरलेल्या आहे आणि पाचवी लाईन आहे अर्धी, ती पण सध्या चालली आहे. बऱ्यापैकी माल आज कमी आलेला आहे दुपारच्या तुलनेत, कालच्या तुलनेत सुद्धा. काल जवळपास या टायमाला 6 ते 8 लाईनीची आवक एवढी होती, परंतु आता आवक कमी. जाऊन बघू मित्रांनो सरासरी मार्केटमध्ये काय चालू आहे बाजारभाव. बघू मित्रांनो आजचा बाजारभाव काय सरासरी. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. काय भाव चालू?
अरे वीडियो मत बना कर यार, तू यूट्यूब पर डाल दे.
काय भाव मागितला काका आज?
160 रुपये.
160 रुपये. कुठला माल आहे?
उमराना.
उमरान. काय त्याच्या काय आजची काय मंडी?
अच्छा माल जो है वो 250 रुपये गुवाहाटी.
गुवाहाटी 250 चालू आहे आज.
गुवाहाटी 300 रुपये के तो जा रहे हैं इधर से, और एक्सपोर्ट वाले जो है वो 400 रुपये तक जा रहे हैं.
हाँ, 400 रुपये तक. ठीक आहे.
लेकिन माल में एक्सपोर्ट है, तिरंगा है, इस वजह से लोकल माल है, लाल माल है.
160 रुपये म्हणजे अहो काही कुठले कुठले काका?
उमराना, उमराना.
उमराना. परवडेल का त्यांना माल? परवडेल? परवडेल का या भावात? परवडेल?
नाही परवडणार.
किती दिवस चालेल अजून?
अजून हे 2 महिन्याभर चालेल, एक महिन्याभर तर सहज चालेल.
हा हा का? किती कोड आहे?
पहिलाच आहे. आज पहिलाच दिवस.
वाईट आहे हो. का हो मागितलं काका आज?
आता 251.
251 रुपये. गुवाहाटी का लोकल?
लोकल.
लोकल. ठीक आहे, चालू. सेठजी काय चालू? SKS?
SKS 200, 225.
200, 225.
Local.
आज थोडी आवक कमी वाटत हो या टायमाला, कालच्या तुलनेत आज आवक कमी. कुठला माल आहे?
हा पण किशोरचा माल.
पचकेश्वर. ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव मागितलं बाबा?
180 रुपये म्हणून राहिले भाऊ.
180. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
अपक्ष 211ची.
अब अच्छा तो 500 भी हो जाए चलेगा.
मंडीच्या लेवलला अपेक्षा आहे.
क्या चालू है? कौन सा गाला है अपना, बताओ.
अपना RR है.
RR है.
हाँ.
क्या भाव से चालू है अभी आज?
अपना कोई भी माल जैसा हो वैसे ही.
अभी ये क्या भाव से चालू है?
अभी 180 रुपये मांगा हूँ.
201 रुपये लगाओ, चलो. 201 लगाओ, तुरंत जाएंगे, चलो.
जा बैठ.
काय भाव मागितलं काका आज?
ओ काय झालं गोसावी?
200, 208. कुठला माल आहे? सुपर आहे. मित्रांनो, मंडीमधील गर्दी सरासरी चालू आहे. आवक कमी आहे कालच्या तुलनेत, पण बाजारभाव मात्र तीच आहे सरासरी असं आपल्याला दिसतंय मंडीतून. बघू का भाव मागितलं काका आज?
300.
101.
101.
151, 101.
कुठला माल?
चांगला माल आहे ना, चांगला माल सगळे 200, 150, 250 बहुत हाय मार्केट. बाकी लोकल जे माल आहे ते चालू आहे 100, 125.
मीडियम माल.
मीडियम माल जे आहे.
एक्सपोर्ट चालू आहे का एक्सपोर्ट?
एक्सपोर्ट.
एक्सपोर्ट चालू आहे. 450च्या पावत्या 350, 325 खाली होत.
बस, म्हणजे डायरेक्ट 100-150 रुपये तोडलं.
पावसाचे माल असल्यामुळे प्रॉब्लेम येऊन जातो, बाकी काही नाही.
होईल का पावसाचे नंतरचे माल?
2-4 दिवसांनी मार्केट सुधरेल.
माल चांगले आले.
माल चांगले होईल.
आपण कोणता खरेदी करता, लोकल का?
आम्ही लोकल खरेदी करतो.
ठीक आहे, चालेल चालेल.
परिस्थिती अशी का माल थोडे चांगले असले का थोडे.
कुठला माल आहे भाऊ?
चांदवड.
चांदवड.
काय लावू दादा?
शाहू.
71 आणि 250.
नमस्कार.
200 सरला.
काय का भाव मागित शाहू? काय भाव मागित आज?
250.
अहो, शाहू सुपर आहे, सुपर शाहू आहे.
350. नो वाद आहे, पलटी गुजरात.
अहो, होतं तिथे गेले हो 10-20.
कुठला माल आहे भाऊ?
221 सरला.
41 लावा, चला, लाट लावून राहील.
तेच आपल्याकडे लाट मध्ये पलटी होईल, फक्त कच्चं नको आहे, मीडियम नको आहे म्हणजे.
याचा काय लावला? 221. अरे मग
लावलं 221. त्याला जातो 250 लावलं.
ठीक आहे, चालेल चालेल.
शाहूला 250, 271.
अरे लावा व्यवस्थित, एवढे खर्च करेल आम्ही अडपटावानी म्हणा, काय लावायचे?
150 रुपये.
काय आहे? अय अरे, त्याला पावडर केवढे मारेल माहिती का? 150 रुपये. अरे हा मीडियम आहे हा?
माल है उसको 200, इसको 150.
150 रुपये म्हणतो तू. अरे दिवस परिस्थिती बघ कशी आहे सध्या लोकांची, शेतकऱ्याची हाल.
मला
कुठला माल आहे भाऊ?
शिंद्याचा आहे, शिंद्याचा.
काय चालू आहे शेट आज काय?
ये बंगला 400 रुपये, लोकल 200-250 रुपये.
काय वाढेल का नाही मार्केट?
वाढेल ना 2-3 दिवस.
वाढल, लोक शेतकरी मेले का मग वाढल मार्केट.
माल संपल्यावर वाढेल.
माल संपले हो, तोपर्यंत काय वाढत माल?
हा.
कौन सा माल कंपल है? अभी तो चालू भी नहीं हुआ सब.
अहो ठीक आहे ना, माल तरी डॅमेज हो राहिले म्हणजे एवढे मारायचे का? अरे डॅमेज हो रहा है, फिर इतना मारने का क्या, ऐसा थोड़ी है.
दादा, आगे की मंडी के हिसाब से चलना पड़ता है यार.
बोला हाजी बाबा, काय चालू आहे आजची?
तुम्हारा वो 180 नंबर, 211, 15 15.
बस, ये क्या भाव लिया अभी? 190. कुठला माल आहे भाऊ? कुठला? वडाळी भुई.
अप्पा.
क्या लोकल चालू आहे का?
लोकल.
ठीक.
वाले.
बीआरडी वाली.
31 जाळी.
31 झाली है, एक ही बक्कल है.
हा, एक वक्कल.
काय काय लावूं? बोलो भाव बोलो.
351 लावून 300 लावा. बोल ना, तुम्हाला काय चाललं?
कुठला माल आहे भाऊ? शाहू? शाहू कुठला आहे?
नाही तर.
नाही तळ्याचा आहे.
ये 31 आहे.
क्या भाव?
350.
फिर शाहू आहे हो चाचा.
जाऊ.
हा.
हा, बोला, तुम्हाला काय भाव चालू आहे? हे 50 जाळे आहे.
50 है का?
हा.
माल ऐसा ही नहीं.
हा, मग ऐसाच माल आहे हो शे.
एक कॅरेट दे.
वर चढून पहा हो.
बरोबर आहे.
क्या भाव है?
याला 300 एक लावा ना.
300. एक्सपोर्ट चालू 300 रुपये.
ते लावा तुम्ही, काय काय म्हणते ते लावा.
175 रुपये लागाल, 175 रुपये लोकलला.
मित्रांनो, दररोजच्या तुलनेत बघितलं तर आवक कमी, परंतु कोणत्याही प्रकारचे भाववाढ दरवाढ झालेली नसून आहे त्याचं मार्केट चालू आहे. जवळपास 200 ते 250 रुपयेपर्यंत लोकल मार्केट आहे असं आपल्याला मंडीतून दिसतंय. काय भाव मागितलं भाऊ आज?
आज मागितलं 231.
231.
31.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
जायला पाहिजे मग 500, पण मग आता ठीक आहे, 550.
हां,
ये 50 झाली और ये 60 झाली. लगाव ना, यांची व्हिडिओ घ्या.
घेतलं ना मग.
काय प्रॉब्लेम आहे विचारा त्यांना.
काय प्रॉब्लेम बोला सेट.
काय एवढी मार्केट मेली?
मार्केट का बरं डाऊन एवढी?
लगाओ ना, 361 लगाओ. इसका जो लगाओ, इसका भी लगाओ. ये थोड़ा मीडियम है दोनों, ये अच्छा है.
काय हो मागितलं काका आज?
आज मागू राहिले 351, 71.
351, 71 का? काय भाव चालू आहे भाऊ? गुवाहाटी का?
गुवाहाटी.
गुवाहाटी चालू आहे का आपली BFT?
हा, गुवाहाटी.
हा, BFT.
काय भाव लावला?
361 रुपये लावला.
काय अपेक्षा आहे काका, काय झालं पाहिजे?
अहो, तिथं इथं घेतं ते, पण तिथं जाऊन कमी करते ना भाव.
तिकडे जाऊन परत 5-50 रुपये आहेच कमी होत दररोज.
हा, असं बाकी काही नाही तर आपण या भावातही जाऊ, तो काय विषय नाही, पण तिथं जाऊन कमी नको व्हायला.
जाऊ दे, 71 रुपये.
371 गुवाहाटी. अरे म्हणे ना.
हो, अरे नाही.
200 रुपये माल आहे.
200 रुपये. कुठला माल आहे?
देशमाना.
देशमाने. नवीन चालू झालाय का?
नवीन माल.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आज?
कमीत कमी 250.
250 रुपये जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल चालेल. किती कुठं आहे? चौथा आहे का? बाबा, काय भाव मागितलं आज? 231. 300 का 200?
200, 200.
200 रुपये. कुठला माल आहे आपला? कुठला आहे माल?
हे पडतो.
निफाड. सुपर आहे. गुवाहाटी टाकायचा ना मग.
नाही नाही, हे पहिला थोडा आहे ना.
हां हां, स्कॉर्चिंग येईल थोडं. ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव दिला माऊली? काय भाव दिला?
291.
291 रुपये. सुपर आहे मित्रांनो.
गुवाहाटी का लोकल?
Local local local.
Local ना? ठीक. काय भाव मागितलं काका आज?
211, 221, 170, 180 खाली होते.
211, 221. हा का? लय हाल चालू आहे सध्या.
लय हाल चालू आहे.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
काही तर 100 आणि 125 चावला.
हां, किती नाही गेलं तर परवडलो माल?
किमान 450 ते 500 जायला पाहिजे.
400च्या पुढे जायला पाहिजे हो सर.
400च्या पुढे जायला पाहिजे.
कुठला आहे माल आपला?
हा गोरठाणचा आहे.
ओझर?
गोरठाण.
गोरठण. ठीक आहे, चालेल चालेल. का हो मागितलं काका आज?
241 माहिती.
241 रुपये. कुठला माल आहे आपला?
किती कॅरेट बाजू सर?
दोंडगावा. ठीक आहे, चालेल चालेल.
भाऊ, हे किती आहे? आणि हे गुवाहाटी आहे. तुम्ही गुवाहाटी आहे का लोकल आहे सांगा आम्हाला. लोकल. काय भाव लावायचे? हा, 250 रुपये लावा जाता काय बोला फक्त. हा, पहा मग देत असेल.
तर मित्रांनो, सरासरी जर बघितलं तर आजच्या तुलनेत जर बघितलं आवक कमी, परंतु जर बाजारभावाचा विचार करता बाजारभाव जवळपास 150 रुपयापासून तर 250 रुपयेपर्यंत लोकल आणि 275 ते 300 रुपयेपर्यंत गुवाहाटी हा माल चालू आहे. एक्सपोर्टचे देत आहे 400च्या वरती पावते, परंतु 350 रुपयेपर्यंत एक्सपोर्ट खाली करताय. अशी आजची बाजाराची परिस्थिती मित्रांनो. सरासरी बाजारभावात कोणताही प्रकारचा बदल झालेला नाही. आवक तर कमी, परंतु बाजारभाव सुधारलेला नाही असं आपल्याला मंडीतून दिसतंय. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.